कमान बांधलेली आहे. आम्हाला वाढवायची आहे भारताची शान, आम्हाला वाढवायची आहे भारताची शान, म्हणूनच गावागावात उभी राहिली पाहिजे बाबासाहेबांच्या नावाची कमान. आम्ही तर घेतलेली आहे जय भीमची आन, आम्ही तर घेतलेली आहे जय भीमची आन, आणि वेळ आली तर देऊन टाकू आम्ही बाबासाहेबांच्या संविधानासाठी आमची जान. त्यांना माहित नाही, पण समज गैरसमजातून अशा पद्धतीचं वातावरण तयार झालं. आणि शेवटी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा लक्ष घातलं आणि आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या नावाची भव्य किती फुटाची आहे कमान? 23 फूट. म्हणजे आम्ही आता कोणाला करू देणार नाही या ठिकाणी लूट, आम्ही या ठिकाणी कोणालाच करू देणार नाही लूट, कारण बाबासाहेबांच्या कमानीची उंची आहे 23 फूट. आम्ही तर बदललेला आहे आमचा रूट, पण बाबासाहेबांसाठी आम्ही कधीच बोलत नाही झूट. आणि शेवटी मराठवाडा विद्यापीठाला मी शरद पवारांच्या मंत्रिमंडळात असताना बाबासाहेबांचं नाव देण्याची संधी मला मिळाली. माझ्याबद्दल कोणी काय बोलत असेल पण मी त्यांना एवढंच सांगतो की मी बाबासाहेब आंबेडकरांचा सच्चा चेला आहे. माझ्या गळ्यामध्ये नेहमीच असतो निळ्या रंगाचा तेला, माझ्या अंगामध्ये असतो नेहमीच निळ्या रंगाचा तेला, म्हणूनच मी आहे बाबासाहेबांचा सच्चा चेला. मला विरोध करणारा मेला, मला विरोध करणारा मेला, पण तुम्हाला पाठिंबा देणारा आठवले आहे तुमचा सच्चा चेला. पण बेडगसाठी आपण या ठिकाणी आलेलो. बेडकरांच्या भावना अत्यंत तीव्र होत्या आणि बाबासाहेबांच्या नावाची कमान झालीच पाहिजे हा आपला आग्रह होता. गावकऱ्यांनी सहकार्य केलं, आपण त्यांना सहकार्य केलं. सरपंचाचं, गावकऱ्यांचं मी आभार मानतो की आपण हा निर्णय अत्यंत चांगला घेतला. शेवटी बाबासाहेबांच्या संविधानातला देश आपल्याला उभा करायचा. बाबासाहेबांनी सर्व जाती धर्मांना न्याय देण्याची भूमिका त्या संविधानात मांडलेली आहे. हे संविधान फक्त दलितांसाठी नाही, हे संविधान या देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी, 140 करोड लोकांसाठी हे संविधान आहे. आणि बाबासाहेबांचे संविधान कोणी बदलू शकत नाही. बदलायला कोणी गेला तर आम्ही त्याच्या मागे लागल्याशिवाय राहत नाही, आणि आम्ही ज्याच्या मागे लागलो की त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही.
आम्ही विनाकारण कुणाच्या मागे लागत नाही. जर आमच्या मागे कोणी लागला तर आम्ही त्यांना सोडत नाही, सगळ्या लोकांना माहिती आहे. बाळांना घेऊन या पावसामध्ये त्या बेडगमधून निघाल्या. कशाची पर्वा न करता माझ्या बाबाचं नाव बेडगच्या कमानीला मिळालंच पाहिजे यासाठी सगळ्या भगिनी निघाल्या, तरुण निघाले, बांधव निघाले आणि शेवटी आपला विजय झालेला आहे. आता आपण शांतपणे राहायचं आहे. कमान आता उभी राहिलेली आहे, पण आता आपल्या उद्योगांकडे ध्यान द्या. आपली शेतीवाडी असेल तर शेतीवाडी करा. त्या नावाच्या कमानीवरून वाद होता आणि तो वाद आता मिटल्यानंतर या ठिकाणी गावकऱ्यांच्या सहकार्याने, ग्रामपंचायतीच्या सहकार्याने या ठिकाणी जो आमचा कदली बौद्ध समाज आहे आणि गावकरी आहे त्यांच्यामध्ये एकमत झालं आणि आता एकमताने बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची 23 फुटाची जी कमान आहे ती कमान या ठिकाणी उभी राहिलेली आहे. आणि सुखदेव कांबळे यांनी सांगितलेलं आहे की जाहीरपणे की गावकऱ्यांमध्ये आमच्यामध्ये कसलाही वाद नाही आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा कमानीचा विषय आता सुटलेला आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची जी भव्य कमान जी आहे ती या ठिकाणी माझ्या हस्ते त्याचं उद्घाटन झालेलं आहे, याचा मला आनंद आहे आणि त्यासाठी आज मी इथे बेडगमध्ये आलो होतो. ठीक आहे सर.
आज बेडग गावामध्ये विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वागत कमानीचा लोकार्पण सोहळा माननीय रामदासजी आठवले साहेब, सामाजिक न्यायमंत्री, भारत सरकार यांच्या हस्ते आणि अशोक बापू गायकवाड, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष RPI Athawale गट यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अतिशय आनंदाने उत्साहवर्धक वातावरणामध्ये पार पडला. चांगल्या पद्धतीचं वातावरण एक गावामध्ये निर्माण झालेलं आहे. या गावामध्ये वावरत असताना पूर्वीचे जे काय हेवेदावे होते, वादविवाद होते, या कार्यक्रमामुळे पूर्णपणे संपुष्टात आलेले आहे आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हे गाव आता सध्या नांदत आहे. या नांदणाऱ्या या गावामध्ये आमच्यासारख्यांनी जन्म घेतला हे आमचंही भाग्य आहे. या ठिकाणी आम्हाला मदत केली त्या सर्वांचं मी धन्यवाद मानतो आणि हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चांगला झाला अशा पद्धतीचं मी जाहीर करतो.